अखेर तब्बल वीस वर्षांनी राज ठाकरेंची पावलं पुन्हा एकदा मातोश्रीकडे. उद्धव ठाकरे यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या युतीवर चर्चा सुरू आहे. त्यातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक मोठं पाऊल उचललंय. शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं राज ठाकरे यांनी स्वतः मातोश्रीकडे जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. यावेळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत व शिवसेना नेते अंबादास दानवे हे देखील उपस्थित होते. तसेच राज ठाकरे यांच्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई देखील होते. राज ठाकरेंच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांनी दहा मिनिटं थांबण्याची विनंती केली. त्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना घेऊन घरी गेले. सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात अनौपचारिक चर्चा सुरू आहे. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले शिवसैनिक मुंबईत दाखल झाल्यानं मातोश्री बाहेर कार्यकर्त्यांची अलोट गर्दी उसळली. या विशेष दिवसाच्या निमित्तानं सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे.